बीड जिल्ह्यात महसूल विभागातले वर्ग 3 आणि 4चे तब्बल 1200 कर्मचारी जिल्हाधिकाऱ्यांच्या निलंबन निर्णयाविरोधात सलग दुसऱ्या दिवशी सामूहिक रजेवर आहेत. अचानक घेतलेल्या या निर्णयाने महसूल कार्यालये ओस पडली असून नियमित कामकाज ठप्प झाले आहे. पत्रकारांनी विचारले असता जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी मला आंदोलनाविषयी कोणतीही माहिती नाही असे सांगितले. परंतु कर्मचारी संघटना म्हणते की प्रशासनानेच त्यांच्या निवेदनांकडे दुर्लक्ष केले. आंदोलनाचे कारण, जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतीही बाजू न ऐकता घेतलेल्या निलंबन कारवाईविरुद्ध कर्मचाऱ्यांत तीव्र रोष आहे. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की त्यांनी 2 सप्टेंबरलाच निवेदन देऊन इशारा दिला होता. या निवेदनावर 54 कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या असून देखील त्याची दखल घेतली गेली नाही. त्यानंतर 8 सप्टेंबर रोजी पुन्हा आंदोलनाची दिशा स्पष्ट करून प्रशासनाला कळवले गेले होते.
आपण सर्व कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपोषण बसलेला आहे. नेमकं आपल्या मागण्या काय आहे? आपल्या नेमके मागण्या काय आहे?
आमच्या दोन महसूल संघटनेच्या कर्मचाऱ्यावर आणि एका तलाठी संघटनेच्या कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडून झालेली आहे. ती कारवाई रद्द करावी या मागणीसाठी आम्ही सर्व कर्मचारी संपात उतरून काम बंद आंदोलन करत आहोत.
पत्रकारांनी काही जिल्हाधिकारी यांना जे आता प्रश्न विचारले होते की कर्मचाऱ्यांचा संप आहे, त्या संदर्भात जिल्हाधिकारी म्हटले की मला या संदर्भात काहीही माहिती नाही. आपण काय म्हणणार सर?
नाही, आम्ही तसं निवेदन माननीय निवासी उपजिल्हाधिकारी महोदयांना आणि अप्पर जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत त्यावेळेपर्यंत गेलं नसेल म्हणून कदाचित त्यांना माहिती नसेल, पण माहिती आता झालेलं आहे.
तर आज आपलं जे तर काय कशाचं म्हणजे लेखणी बंद आंदोलन आहे का आपलं कवर राहणार काय सगळं?
काम बंद आंदोलन आहे. लेखणी बंद, काम बंद म्हणजे काम करणार नाहीत. आमच्या मागण्यावर आम्ही ठाम आहोत आणि आमच्या ह्या सगळ्या कर्मचाऱ्याचं निलंबन रद्द झालं पाहिजे ही आमची मुख्य मागणी आहे.
आपलं नाव सर? आपलं नाव?
मी संजय हांगे, महसूल कर्मचारी संघटना जिल्हाध्यक्ष.